हॅलो.
हॅलो.
हां, बोला ताई.
हो ताई, हं. काही नाही, मी एकदा दोनदा मिस कॉल दिला होता ताई, मला मेसेज करता नाही येत ना.
श्री स्वामी समर्थ. हां, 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 हां.
हं, काही नाही, अनुभव शेअर करायचा होता, छोटा आहे अनुभव पण माझ्यासाठी.
हां, चालेल. कुठून बोलताय ताई?
मी आम्ही म्हणजे नाशिक मधूनच बोलतो, नाशिक जवळच आमचं छोटस गाव आहे.
बरं, बरं. काय अनुभव आला?
काही नाही ताई, मी गुरुवार केले होते मुलाचा विवाह जमण्यासाठी ना.
हां, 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 हां.
हं. दोनदा केले, म्हणजे पहिल्यांदा नाही अनुभव आला, परत दुसऱ्यांदा केले एकवीस अकरा गुरुवार.
हां, हां. हां, हां, हां.
हा, मुलाचा विवाह झाला, चांगली मुलगी भेटली.
अरे वाह!
हा हा.
कधी झाला ताई तरी?
जानेवारी मध्येच लग्न झालं ताई, पण मग मी शेती काम करते घरामधून, असं थोडस हे असतं ना.
बरोबर.
कुठं वावरात गेल्यावर बघते लावून मी फोन असं.
हां, हां, हां.
काही वेळेस वेळ असतो नसतो, मग संध्याकाळच्या वेळात घरात माणसं राहत, म्हणून मग मी असं केला होता फोन, असं वावरातूनच तुम्हाला एकदा दोनदा.
हां. हो का? अच्छा, अच्छा. हां, हां.
हो, आणि ते मला नाही मेसेज टाकता येत ना.
हां, हां. बरोबर.
हो, श्री स्वामी समर्थ ताई.
हां, मी शेअर करते हां ताई.
हो, चालेल चालेल.
हां, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.